Audio Jungle. Audio Jungle.
Mhaisal येथे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे शिल्पकार, शोषित, वंचित, कष्टकरी वर्गातील जनतेचा आवाज बंचन आपल्या साहित्याच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा व प्रेरणा देणारे महान व्यक्तिमत्व, कामगार प्रणेते, साहित्य सम्राट, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष दीपक तुपे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष माननीय राजू आयगोळे, मारुती आवळे, हर्षदा आवळे, मनोज आवळे, रोहित आवळे, ओमकार आवळे, दीपराज आवळे व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.